सूतजींना प्रश्न विचारला जातो, भक्ती, ज्ञान आणि वैराग्य हे मूळतः पारमार्थाचे अध्यात्माचे अंग आहेत. यांचा उद्धार होणं किंवा यांचा उत्कर्ष होणं एक दृष्टांतासहित आपल्याला पटवून देण्याचं काम केलं. भक्तिमती महाराणी एक सगुण साकार रूप धारण करून येते. ज्ञान आणि वैराग्याचं एक सगुण साकार रूप धारण, आणि नुसतं वैराग्य देखील कामाचं नाहीत. भक्ती, ज्ञान आणि वैराग्य तीनही गोष्टींचं ज्ञान आपल्या जीवनामध्ये असलं पाहिजे. लक्षात ठेवा, ज्ञानोबा एक सुंदर दृष्टांत देतात. एखादी सुगरण माता आहेत, जर तिने दगडाची जर भाजी बनवली तरी तिच्या हातामध्ये किमया जर असेल तर ती सुद्धा गोड लागेल सुगरणीमध्ये. परंतु त्या मातेला जर विचारलं आपण, जर तुला भात बनवायचा असेल तर त्या भातासाठी काय काय पाहिजे? मीच तुम्हालाच विचारतो, साधा भात जर बनवायचा असेल तर त्याच्यासाठी काय काय पाहिजे? कोकणातच आहे ना आपण, मराठवाड्यातलं काय पकवान विचारलं नाही म्हणून भात विचारला. भातासाठी काय काय लागतं सांगा? पाणी, पुढे तांदूळ, अजून हा नमक, अजून स्वयंपाक तुम्ही बनवता का तिकडं बनवतात? उत्तर तुमच्याकडे येऊ राहिलेत. झालं का हो? तांदूळ पाहिजे, पाणी पाहिजे, त्याच्यासाठी थोडं मीठ पाहिजे, अजून काय पाहिजे? काय पाहिजे? काय पातेलं पाहिजे. आणि अजून झालं का संपलं? अजून नाही ना काही? झाकण पाहिजे, अजून पेटवायला पाहिजे ना कोणीतरी. <laughs> अग्नी पाहिजे. त्याच्यातील एक जर नसलं तर भात होईल का? समजा पातेल्याला काढा, भात होईल? पातेलं राहू द्या, अग्नीला बाजूला काढा, भात होईल? एक जर नसेल तर मला वाटतं तो भात, ते अन्न तयार होणार नाहीत. भक्तीसुद्धा तशीच आहेत. तुम्ही नुसती भक्ती फक्त भजन करण्याचं काम करा, भगवंताचं ज्ञान जर नसेल तर ती भक्ती परिपूर्ण होणार नाहीत. भक्ती करतायत, भगवंताचं ज्ञानही आहेत, परंतु जर बाकीच्याच विषयांमध्ये जर जास्त मन परिभ्रमण करत असेल ना, भगवंत ती भक्ती का स्वीकारायला सुद्धा तयार नाहीत. तुकोबाराय सावकार असताना सुद्धा त्यांना डोंगरावर जावं लागलं. सावकार होते सावकार, आपली परिस्थिती तेवढी नाही. पंचक्रोशीची सावकारकी त्यांच्याकडे होती, हजारो एकर जमीन होती. सगळ्या गोष्टींचा परित्याग करून ते एकांतामध्ये भजन करतात. का?
मनुष्य एकांतात गेल्याशिवाय आपले विकार बाजूला पडत नाहीत, बाजूला येत नाहीत, लक्षात येत नाहीत. लक्षात ठेवा, जेवढे जेवढे लोक तुमच्याकडे येतात फक्त त्यांची गरज पूर्तता करण्यासाठी जवळ येतात, तुमची स्तुती सुमनेच गातात, तुमचे दोष दाखवत नाहीत. अजून पुढे जाऊन सांगेल, दोष दाखवणारा तुम्हाला सुद्धा आवडणार नाहीत. परत त्या महाराजांची तारीखच घेऊ नका, कारण का टोमणे मारतो जास्त, आवडत नाही माणसाला. दोषारोपण फक्त एकांतामध्येच लक्षात येतं आपल्याला. मन डोळे बंद करून आपलं वैराग्य जोपर्यंत मनात येत नाहीत ना तोपर्यंत आपले दोष दिसत नाहीत. तुकोबाराय भगवंताला म्हणतात, कासया गुणदोष पाहू अनेकांचे, काय मज त्यांचे उणे असे. हा? मी लोकांचे गुणदोष पाहण्यामध्ये जर मग्न झालो तर माझ्याकडे काय कमी आहेत ते? एकाला नायटा झाला आणि तो त्याच्याकडे पाहून दुसऱ्याला हसायला लागला, काय काय म्हणे नायटा झाला काय आहे शरीराची, अरे पण तुला अगोदर खरूज झालेली आहे त्याचं काय, तुझ्याकडे पहा ना तू. आपले गुणदोष जोपर्यंत आपण पाहत नाहीत तोपर्यंत वैराग्य मनामध्ये येत नाही. तीनही गोष्टी एकत्रित आल्या पाहिजे, भक्तीही पाहिजे, ज्ञानही पाहिजे आणि वैराग्यसुद्धा तेवढंच पाहिजे. जर यदाकदाचित तुटपुंज ज्ञान आलं आणि तेच ज्ञान फक्त दुसऱ्यांचे दोष पाहण्यासाठी आपण वापरत असाल तर मला वाटतं भगवंत ती भक्ती स्वीकारणार नाही, नाही आणि नाहीच. भक्ती ज्ञान वैराग्याचा विचार केला जातो. आणि आता पुढे त्याच भागवताचा विचार महिमान सांगत असताना एक कथा सांगतात जी पद्मपुराणामध्ये चिंतनामध्ये येते. का परिस्थिती जीवनामध्ये जर आपल्याकडनं एखादं पाप घडेल असेल आणि तेच पाप परिमार्जन करण्यासाठी आपल्याला वेळ मिळाला नाही, भागवत कथा केली तरी जीवनातून पाप नाहीसं होतं. एक लक्षात ठेवा, पितरांचे दोष जर आपल्याकडनं परिपूर्ण पार पडत नसतील तर पितृदोष दूर करण्याचं एकमेव साधन जर काय असेल तर फक्त श्रीमद भागवत महापुराण आहेत. एखाद्या वेळेस आपल्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीने जर पितृदोषासाठी नारायण नागबली वगैरे केलेला असेल, परंतु पूर्ण घराचा तो दोष जाऊ शकेल असं सांगता येत नाहीत. भागवत महापुराण असं आहेत का पूर्ण कुळाचा दोष नाहीसं करण्यासाठी कारण ठरतंय. म्हणून जीवनामध्ये एकदा तरी आपल्या कुळामध्ये एखादं तरी कथामृत श्रवण झालंच पाहिजे. पाप केलंय, श्रवण करा, पाप नाहीसं होईल. याच्याही पुढे जाऊन सांगेन मी तुम्हाला, एखाद्या व्यक्तीने आयुष्यभर पाप केलंय आणि पाप करत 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 त्याचं आयुष्य संपलंय, तेव्हा काय करायचं? त्याचंही उत्तर आपल्याला देत आहेत. ए मानवा पाप कृतस्तु सर्वदा सदा दुराचार रतः विमार्ग गतः क्रोधाग्निदग्धा कुटिलाश कामिनः सप्ताह यज्ञेन कलौ पुलंति ते. सूतजी सांगतात, एखादा मानव असा जन्माला आला, त्याने आयुष्यभर पाप केलं, कुटील कामी ह्या सगळ्या दोषांनी तो लिप्त झालाय. आयुष्यभर पाप करत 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 त्याचं आयुष्यही संपलंय. आणि आयुष्य संपल्यानंतर यदा कदाचित त्याचा उद्धार, त्याचाही उद्धार करण्याचं साधन एकमेव जर काय असेल तर श्रीमद भागवत महापुराण आहेत. कसं काय असं शक्य तरी आहेत का? एखाद्या गोष्टीचा अतिरेक होत नाही का? ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, एखाद्याला जर एखादी जास्त उष्ण आवडत असेल ना, तो किती उष्ण पितो सांगू? एखाद्याला जर चहा आवडत असेल ना पिण्याचा, चहाचा दृष्टांत देतात, सांगतात त्याला चहा एवढा आवडतो, एवढा आवडतो, जर त्याची वाफ निघायला लागली, त्याच्यावर जर अगरबत्ती धरली तर तीही पेटेल, एवढा उष्ण तो पितो. आता कधी वाफेवर अगरबत्ती पेटत नाहीत, परंतु अतिशयोक्ती अलंकार म्हणतात ना, तो सांगतात. तसे अतिशयोक्ती ह्या ठिकाणी होत तर नाहीत ना? नाही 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 नाही. खरंच जर एखाद्याच्या जीवनात खूप पाप झालेलं असेल आणि त्याच्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीने त्याच्या निमित्ताने हेच श्रीमद भागवत महापुराण याचं अनुष्ठान जर परिपूर्ण केलं तर त्याही व्यक्तीचा उद्धार होण्याचं साधन श्रीमद भागवत महापुराण आहेत. फक्त कथा करणं गरजेचं आहे. आणि हा संदेश देत असताना सूतजी पद्मपुराणातील एक कथा आविष्कार पुढे प्रगट करतात आणि तोच आविष्कार म्हणजेच तुंगभद्रा नामक नदीच्या किनाऱ्यावर एक शहर वसलेलं आहे. सुंदर असं धार्मिक शहर आहेत, एक नगर आहे. त्या नगरामध्ये एक धर्मात्मा नांदतोय. एका ब्राह्मण कुळामध्ये जन्माला आलेला एक महात्मा धर्मामध्ये एवढा परायण आहेत, ब्रह्मचारी अवस्था संपलेली आहेत आणि गृहस्थाश्रमामध्ये प्रवेश झालेला आहे. लक्षात ठेवा, गृहस्थाश्रमामध्ये प्रवेश करत असताना संसार नावाची वस्तू जेवढी चांगली म्हटली जाते तेवढी वाईटसुद्धा आहेत. संसारामध्ये प्रत्येक गोष्टी आपल्या मनासारख्या होतील असं कदापि घडणार नाहीत. परमार्थामध्ये आपण आपल्या मनासारखा परमार्थ करू शकतोय, संसारात परिस्थिती तशी नाहीत. एकतर पत्नी आपल्या मनाप्रमाणे ऐकणारी मिळेलच असं नाहीत. ऐकणारी मिळाली तर मला वाटतं मुलं जन्माला आले तर ते मनासारखे ऐकत नाहीत, मुलंही ऐकायला लागले तर मला वाटतं नातवंड इलबीश निघतात. संसारच असा फाटका असतो, कितीही शिवण्याचा प्रयत्न केला तो फाटतच जातो. आणि सगळं अनुकूल असलं की परिस्थिती अनुकूल नसते, काहीतरी कमी ही संसारामध्ये सतत सतत भासते. असाच आत्मदेव नावाचा एक ब्राह्मण ब्रह्मचारी आश्रमातून गृहस्थाश्रमामध्ये प्रवेश करतोय, परंतु पत्नी मला वाटतं तशी मिळत नाहीत जशी पाहिजे तशी. संसारातील दोन चाकं जर सारखे चालणारे असेल तर तो संसार चांगला चालतो. पत्नी ही पुरोगामी विचाराची आणि हा प्रतिगामी विचाराचा, सांगड बसत नाही.
आपल्याकडे एक शब्द आहेत, आपल्या मनासारखं जर आपली पत्नी ऐकत नसेल तर त्याला कर्णक्री म्हणतात. कर्णक्री, मनाच्या विरोधातच वागणार त्याला कर्णक्री म्हणतात. ती <clears throat> आत्मदेवाचं चिंतन सांगतात की जर हा म्हटला देवाची पूजा करायचा तर ती म्हणते त्या पूजेच्या बिजाच्या भानगडीतच पडायचं नाहीत. हा म्हटला का पितृतर्पण करायचं, पितृश्राद्ध घालायचं, पितरांना नैवेद्य दाखवायचा, हे म्हणते अजिबात त्या भानगडीत पडायचं नाहीत. आमचे गुरुजी आम्हाला एक दृष्टांत सांगायचे. काय झालं म्हणे, ही अशी मनाच्या विरोधात एक पत्नी त्याला मिळाली, पत्नी मिळाली आणि पत्नी मिळाल्यानंतर तो विचार करतोय 95 किलो वजनाचा माणूस डायरेक्ट 45वर आला. 45वर आला. त्याचा मित्र म्हटला एवढी तब्येत बारीक करून घेतली, काही औषध काही टॉनिक चालू केलं का? अरे म्हणे आयुष्याचं टॉनिक मिळालंय म्हणे, आता औषधाची गरजच राहिली नाहीत. मी हे म्हटलं की ती विरोधातच वागते म्हणे. असं अजून जर हे 2-4 महिने 2-4 वर्ष जर चाललं तर 45वरून 25वर येईल आणि मला उचलण्यासाठी तुलाच यावं लागेल म्हणे, काही काळजी करू नको म्हणे. झालं काय सांग म्हणे. अरे म्हटलं मी पूजा म्हटले का ती म्हणते पूजा करायची नाही, आपल्या घरात पूजा बिजा काहीच करायची नाहीत. हां बरं ठीक आहे म्हणे. वडील वारले, वर्ष श्राद्ध करायचं, ब्राह्मणाला येऊनच दिलं नाही म्हणे तिने, एकही पाहुणा आला नाही पाहिजे, हे सगळं सांगतोय. ठीक आहेत म्हणे. तुझी पत्नी जर असं वागत असेल तर मी तुला एक औषध देतो, एक नुकसा देतो म्हणे. काय ती तुला जे करायचं आहे ते फक्त नाही करायचं म्हण, बघ ते गुण येतो की नाही पाय, प्रयत्न करून पहा. घरी गेलं म्हणे बघ आता गुढीपाडवा आहेत, आपल्याला काही उपस्कर वगैरे काही घालायचं नाहीत, काहीच काहीच काही करायचं नाही, या भानगडीत पुरणपोळी ते काहीच करू नको. का बरं म्हणून असं जमणार नाही, करावंच लागेल म्हणे. लगेच पुरणपोळीचं नैवेद्य म्हणे, औषध फळाला आलं. गुढीपाडवा व्यवस्थित पार पडला. पुढे मग पुढचे सण सण सगळे व्यवस्थित पार पडत चालले. याला बरं वाटलं म्हणे आता मला काही काजू बदामची गरज नाही, तर अर्ध आयुष्य संपलं. नाही म्हणे 2 किलो काजू बदाम आणलेच पाहिजे. तब्येतही सुधारायला लागली पठ्ठ्याची. आला पितृपक्ष. पितृपक्ष म्हणे म्हाताऱ्याचं काही श्राद्ध घालायचं नाही, काही नाही, पितृ पान द्यायचं नाही, काहीच नाही. नाही म्हणे जरी दिलं तरी पण कोणाला जेवायला बोलवायचं नाहीत म्हणे, सगळ्या गावाला निमंत्रण द्यायचं. पठ्ठीने सगळ्या गावाला निमंत्रण द्यावं लागलं. सगळं फळाला आलं. आणि शेवटी असं असतं, पितृश्राद्धाच्या दिवशी शेवटी गंगेला नैवेद्य दिला जातो. गंगेला नैवेद्य. तिला म्हटलं बघ म्हणे पाणी वाहत आहे, जास्त खोल पाण्यात पुढे जाऊ नको. नाही म्हणे मीच जाणार आणि माझ्याच हाताने नैवेद्य ठेवणार आणि मी पुढे जाणार. नाही म्हटलं, याच्या लक्षातच राहिलं नाही का मग हिला सांगायचं उलटं. हे नाही म्हटलं, पुढं गेली पाण्यात तशीच वाहून गेली, वाहून गेली. घरी येऊ रडत बसलं, रडत बसलं. म्हणे आता इथून वाहून गेली, आता ती पुढे निघणार ना. हे पुढे नाही गेलं, गंगेच्या उगमाकडे गेलं. म्हणे काय सरळ ही पुढे निघणार नाही, कुठे निघेल? मागे निघेल. कर्णकरी मनाप्रमाणे न ऐकणारी परिस्थिती अशी निर्माण होते. आत्मदेवो हा धर्मनिष्ठ, परंतु पत्नी ऐकणारी नाहीत, पत्नी ऐकणारी नाही, करावं काय करावं काय. 5-10 वर्ष पूर्ण झाले, काही काही गुण येत नाही, काही गुण येत नाही आणि शेवटी परिस्थिती अशी निर्माण झाली, सगळ्या गोष्टी कमी असल्या तर चालतील, परंतु संसार अशी एक वस्तू आहे, त्या संसारामध्ये जर यदा कदाचित त्या संसाराला फूल आलं नाही तर मला वाटतो तो संसार चांगला वाटत नाही. आत्मदेवाच्या जीवनामध्ये संपत्ती भरपूर आहेत, सगळ्या गोष्टी अनुकूल आहेत, परंतु त्या संसारात फूल आलं नाहीत. पुत्रस्य गतीर नास्ति. जर मला वाटतं सर्व दुःखांचं निमंत्रण अवतरण जर असेल तर संसारामध्ये तीच वस्तू आहेत का पुत्रप्राप्ती नाहीत. आत्मदेवाच्या जीवनात पुत्रप्राप्ती नाहीत म्हणून सतत सतत विनंती करतो, आपल्याला कशाने पुत्रप्राप्ती होईल, होत नाही होत नाही. तेव्हा बाकीचे लोक टोमणे मारतायत, अरे काय देवदेव करतो, वरून देवदेव करताना दिसतो, परंतु मनामध्ये काळा असलं पाहिजे. भगवंतानं जर याची भगवंताची खरीच भक्ती असती तर भगवंताने याला काहीतरी दिलं असतं. लोक टोमणे मारतात आणि लोक टोमणे मारतात तेव्हा तो विचार करतो, एकदा सहन होईल, दोनदा सहन होईल, तिसऱ्यांदा नाहीत. तेव्हा स्वतःचा जीवन संपवण्यासाठी तो जंगलामध्ये जातोय आणि जंगलामध्ये गेल्यानंतर परिस्थिती अशी निर्माण होते, आपलं जीवन संपवावं म्हणून शेवटी पर्याय करतो, एक दोर बांधला जातो झाडाला आणि जीवन संपवावं म्हणून कानावर शब्द पडतात. कुणीतरी महात्मा धर्मात्मा त्या ठिकाणी येतोय आणि धर्मात्मा त्याला विचारतोय, का रे बाबा, भगवंताच्या दर्शनासाठी या निर्जन अशा अरण्यामध्ये आलात का? तो आत्मदेव म्हणतो, नाही नाही नाही. मग साधूच्या दर्शनासाठी? नाही, साधूच्याही दर्शनासाठी आलो नाहीत, मी आलोय आत्मदहन, आत्महत्या करण्यासाठी, आत्महत्या करण्यासाठी आलो. हे शब्द ऐकल्याबरोबर तोच साधू त्याला सांगू लागतोय, अरे ज्यांना आहेत त्यांचं जीवन चांगलं नाही, त्यांचं जीवन समाधानी नाहीत, तर तू तर फक्कड आहे, तुला कशाचंही कमी नाहीत, कशाचीही उणीव नाहीत, कशासाठी धडपड करतो ह्या गोष्टींचा? संसार हा दुःखमय आहे, त्याच्या भानगडीत तू अडकू नको. साधूचे हे शब्द ऐकल्यानंतर त्याला ते पटत नाहीत आणि शेवटी साधू बाबा म्हणतात, काळजी करू नका. डोळे बंद करतायत, आत्मदेवाचं परीक्षण केलं जातंय आणि भाग्य शोधण्याचा प्रयत्न करतात, तर त्या पुढच्या 7 जन्म आत्मदेवाला संतान नाही आहेत, पुत्रप्राप्ती नाहीत, संतान 7 जन्म नाहीत. तेव्हा तोच महात्मा धर्मात्मा सांगतोय, आता तुम्ही तर भानगडीतच पडू नका, पुढच्या 7 जन्म तुमच्या जीवनात संतान उत्पत्ती नाहीत आहेत, पुत्रप्राप्ती नाहीत आहेत, तुम्ही या भानगडीत पडू नका. तेव्हा तो आत्मदेव ओक्साबोक्सी रडू लागतोय, आता तर मी जीवन संपवणार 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 म्हणून रडू लागतोय. आणि रडता रडता तोच महात्मा सांगतोय, काळजी करू नका, तुमच्या जीवनात संतान जरी नसेल परंतु हा साधूचा प्रसाद आहे, हा प्रसाद घेऊन तुम्ही घरी जा, तुमच्या पत्नीला द्या आणि तुम्हाला संतान झाल्याशिवाय राहणार नाहीत. हेच शब्द ऐकल्यानंतर तोच आत्मदेव ते फळ घेऊन आता घरी प्रस्थान करणार आहेत, आपल्या पत्नीला देणार आहेत आणि त्यांना सुंदर असा मुलगाही जन्माला येणार आहेत. परंतु जन्माला आणण्यासाठी आपल्याला थोडासा वेळ पाहिजे ना. कोणतीही माता गर्भवती होत असताना तिला 9 महिने 9 दिवस लागतात, तर आपणही काहीतरी वेळ 9 तास किंवा 12 तास तरी आपल्याला द्यायला पाहिजे. आपल्या कथेची मर्यादा 8 ते 11 ह्या वेळेत असल्यामुळे आपल्या कथेचा वेळ पूर्ण झालेला आहे. उद्या ठीक वेळेत आपली कथा आरंभ होईल आणि आत्मदेवाचं राहिलेलं चरित्र आणि पुढच्या कथेचा भाग आपण उद्याच्या कथेमध्ये पाहणार आहोत. आजच्या कथेला ह्याच ठिकाणी पूर्णविराम देतोय. आमच्या मला वाटतं 100 एक गाड्या त्यांच्या दिवसातून होतात. एवढी व्यस्तता असताना आमचे चेतन भाऊ दुधाचा व्यवसाय करतायत, एवढी व्यस्तता असताना देखील आज आपल्या कार्यक्रमाला त्यांनी हजेरी लावलीत. आपल्या सर्वांतर्फे त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. आणि मुळात आवड असल्यानंतर मनुष्य काय करेल सांगता येत नाही, कितीही दूर जाईल. आपणही सगळी मंडळी आज ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित झालात. एकदा पुनश्च आपणा सर्वांना धन्यवाद देतो आणि आजची कथा ह्याच ठिकाणी पूर्ण झाली. कथेतून जात असताना आरती झाल्याशिवाय कोणीही जायचं नाहीत.
भला किसी का कर न सके तो बुरा किसी का मत करना। पुष्प नहीं बन सकते तो तुम कांटे बन कर मत रहना, कांटे बन कर मत रहना। बन न सके भगवान अगर तुम कम से कम इंसान बनो, ना कभी हैवान बनो तुम, ना कभी शैतान बनो। सदा मत रखना, पुष्प नहीं बन सकते तो तुम कांटे बन कर मत रहना, कांटे बन कर मत रहना। भला किसी का कर न सके तो बुरा किसी का मत करना। पुष्प नहीं बन सकते तो तुम कांटे बन कर मत रहना, कांटे बन कर मत रहना, कांटे बन कर मत रहना।
इच्छापूर्ती महादेव मंदिर आजचा कथेचा पहिला दिवस परमश्रद्धेय हरिभक्तपरायण मनोहरजी महाराज सायखेडे यांच्या वाणीतून आपण या ठिकाणी ही कथा या ठिकाणी श्रवण केलेली आहे. मला वाटतं गावात अजूनही बऱ्याचशा लोकांना माहीत नाही की आपल्या वांजोळे नगरीमध्ये या ठिकाणी कथा प्रारंभ झालेली आहे, हो की नाही? तरी पण आज जे भाविक या कथेकरता उपस्थित आहे त्यांनी गावात जाऊन सांगा, आजूबाजूच्या परिसरातही सांगा. सुंदर अशी ही भक्ती भागवत गंगा आपल्या या वांजोळे गावामधून वाहत आहे, तर प्रत्येकानं या गंगेमध्ये आंघोळ केल्याशिवाय राहायचं नाही. म्हणून प्रत्येकानं या कथेकरता उपस्थित उद्यापासून या कथेचा आनंद सर्वांनी या ठिकाणी घ्यायचा आहे. त्याचबरोबर अतिशय गोड असं नियोजन या कथेचं आमचे प्रकाश भाऊ मालुंजकर, समस्त ग्रामस्थ वांजोळे यांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्यांनासुद्धा सर्वांना आमच्या व्यासमंचाच्या वतीनं, महाराजांच्या वतीनं या ठिकाणी कोटी कोटी धन्यवाद. त्याचबरोबर या कथेकरता लाभलेली ही गंधर्व सभा, ही सात संगत, तबल्यावरती ज्यांची सुंदर अशी साथ संगत या ठिकाणी आपल्याला लाभलेली आहे, आपल्याच परिसराचं वैभव, ज्यांनी आत्तापर्यंत अनेक तबला रत्न, तबला वादक आपल्या इगतपुरी तालुका नाशिक जिल्ह्यामध्ये तयार केलेले आहेत, शुभमजी भगत. अतिशय गोड असा तबला आपल्याला 7 दिवस ऐकायचा आहे. त्याचबरोबर ज्या तरुणांना हृदयामध्ये धडधड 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 आवडते असा हे असं वाद्य ॲक्टोपॅड, सुंदर असं वाद्य आपल्या भागवत कथेमध्ये सुद्धा या ठिकाणी वाजत आहे. आमचे कोपरगावचे आमचे परममित्र अमितजी पंडित 7 दिवस आपल्याला ॲक्टोपॅडवरती या ठिकाणी साथ संगत करणार आहेत. त्याचबरोबर सिंथेसायझर, कीबोर्ड, ऑर्गन या ठिकाणी योगेश महाराज सायखेडे आपल्याला 7 दिवस सुंदर अशी गीतं या सर्वांच्या साथीनं ही कथा या ठिकाणी होणार आहे. आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आमचे परममित्र जालिंदरजी विघ्ने कोपरगाव अतिशय गोड अशी साऊंड सर्व्हिस या ठिकाणी या कथेकरता या सेवेमध्ये त्यांनी रुजू केलेली आहे. त्याचबरोबर सुंदर असं हे डेकोरेशन, शंभू महादेवाच्या मंदिराला सुंदर अशी लायटिंग, सुंदर असं स्टेज. आज आपल्या गावामध्ये मला वाटतं पहिलीच कथा असेल नाही भागवत कथा, आजपर्यंत अशी भागवत कथा झालेली नाही. थांबा चहावाले थांबा.
तर ही भागवत कथा आरती झाल्यानंतर चहा द्यायचा आहे. ही भागवत कथा प्रथमतःच आपल्या गावामध्ये होत आहे आणि अतिशय गोड असा नियोजन आयोजन आमचे प्रकाश भाऊ, त्यांचे बंधुराज, समस्त ग्रामस्थ वांजोळे यांनी या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून सर्वांना विनंती आहे, महिलांनी पुरुषांना, आपण जिथे जेवढे बसलेलो आहोत आपणा सर्वांना विनंती आहे, 1 1 2 2 3 3 4 4 पुरुष सोबत घेऊन यायचे. महिलांना सुद्धा विनंती आहे, 1 1 2 2 3 3 4 4 5 5 महिला सोबत उद्या घेऊन यायचे. जे आणणार नाही त्याला शेजारच्याची शपथ. हां, म्हणून प्रत्येकानं या कथेमध्ये उपस्थित व्हायचं आहे. त्याचबरोबर आजच्या या कथेकरता मुकणे गावचे शिवभक्त तरुण मित्र मंडळ आमचे दिनेश भाऊ, चेतन भाऊ, शांताराम भाऊ आज मुकणे गावावरून या ठिकाणी या कथेकरता उपस्थित झाला. त्यांचंसुद्धा समस्त ग्रामस्थ वांजोळ्याच्या वतीनं या ठिकाणी कोटी कोटी धन्यवाद. अजूनही पाहुणे मंडळी या ठिकाणी आले असतील, सर्वांचं धन्यवाद. उद्या आपल्या भागवत कथेमध्ये सुंदर असं झाकी दर्शन, जे भागवतामध्ये पात्र असतात ते पात्रांचं सुंदर असं झाकी दर्शन आमचे वृंदावनचे सुरेशानंद महाराज शास्त्री, वृंदावन धाम, अतिशय गोड अशी झाकी आपण त्याला देखावे म्हणतो. तर उद्याच्या कथेमध्ये सुंदर अशी मीराबाईला राणाजीनं विष कसं पाजलं आणि ते विष भगवान श्रीकृष्णाने कसं प्राशन केलं, तर याचं उद्या प्रत्यक्षात झाकी दर्शन आपल्याला उद्याच्या कथेमध्ये बघायला मिळणार आहे. आणि या संपूर्ण कार्यक्रमाचं चित्रीकरण आमचे उद्धव भाऊ यांचा जो चॅनल असेल, आपल्याला ही कथा जर पाहण्याचं जर आपल्याला वाटलं पुन्हा कधीतरी ही कथा आपल्याला परत ऐकावी, गजर हरिनामाचा यूट्यूब चॅनल सर्च मारायचं तर आपल्याला ही कथा पुन्हा पुन्हा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. तेही संभाजीनगरवरनं या ठिकाणी या कथेकरता उपस्थित आहे. त्यांचंसुद्धा आमच्या व्यासमंचाच्या वतीनं, मालुंजकर परिवाराच्या वतीनं, समस्त ग्रामस्थ वांजोळे यांच्या वतीनं कोटी कोटी धन्यवाद. आणि आता आरतीसाठी कथेचे यजमान त्यांना विनंती, आपण समोर यायचं आहे. आणि उद्या आपल्या गावातील कमीत कमी मला असं वाटतं 5 जोड्या किंवा 11 जोड्या या ठिकाणी आरती करता यावे. आणि उद्या मी प्रकाश भाऊ त्यांना विनंती करेल की उद्या आरतीचे ताटं या ठिकाणी 5 आरतीचे ताटं किंवा आरतीचे 11 आरतीचे ताटं या ठिकाणी उपस्थित ठेवायचे. ज्यांना ज्यांना आरती करायची असेल, 5 जोड्या असो 11 जोड्या असो, त्यांनी उद्या सपत्नीक आरती करता या ठिकाणी उपस्थित व्हायचे. चला आरतीचे यजमान चला. मुरारी तेरी आरती गाऊं, आरती गाऊं प्यारे आपको रिझाऊं, आरती उतारू प्यारे तन मन श्याम मुरारी तेरी आरती गाऊं, कृष्ण मुरारी तेरी आरती गाऊं। मोर मुकुट तेरे शीश पे सोहे, प्यारी बंसी मुनि मन मोहे। देख छवि बलि हारी में गाऊं, श्याम मुरारी तेरे आरती गाऊं, कृष्ण मुरारी तेरे आरती गाऊं। चरणों से निकली गंगा प्यारी, जिसने सारी दुनिया तारी, इन चरणों को मैं शीश नमाऊं, श्याम मुरारी तेरे आरती गाऊं, कृष्ण मुरारी तेरे आरती गाऊं। व्यासदास के नाथ आप हो, सुख दुख जीवन साथ आप हो। इस दिन तेरा मैं ध्यान लगाऊं, कृष्ण मुरारी तेरे आरती गाऊं, श्याम मुरारी तेरे आरती गाऊं। आरती उतारू प्यारे आपको रिझाऊं, आरती गाऊं प्यारे तुमको रिझाऊं, कृष्ण मुरारी तेरे आरती गाऊं, श्याम मुरारी तेरे आरती गाऊं, आरती गाऊं, आरती गाऊं।
घाली लोटांगण वंदिन चरणम डोळान पाहिन रूप तुझ प्रेमी आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन मनी नम त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव विद्या त्वमेव त्वमेव सर्वं मम देव. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गोपाल कृष्ण भगवान की, बाके बिहारी लाल की, नमः पार्वती पते, हर हर महादेव.